भंडारा गोंदिया लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर काल 4 जून रोजी लोकसभेचे निकाल आले आणि भंडारा गोंदियाचे नवीन खासदार म्हणून डॉक्टर प्रशांत पटोले हे काँग्रेसचे उमेदवार होते, ते भरघोस मताने निवडून आले. आपल्यासोबत काही काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यांच्याशी काही आपण वाद संवाद करणार आहे या आता. त्याचबरोबर आज नानाभाऊ पटोले यांचा जन्मदिवस आहे. त्या जन्मदिनाच्या निमित्ताने या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याचे काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्याशी आपण विचारणार आहे. काय सांगाल नेमकं आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात, नेमकं नानाभाऊ पटोले हे भावी मुख्यमंत्री असं या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जातात, काय सांगाल आपण?
निश्चितच भावी मुख्यमंत्री आहेत नानाभाऊ साहेब, कारण आज महाराष्ट्राचा जो लोकमत कौल दिलेला आहे, ज्यामध्ये काँग्रेसची उत्तुंग उंच भरारी सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला आला आणि या ठिकाणी सर्व भंडारा गोंदिया जिल्ह्याचं जर निकाल पाहता नानाभाऊनी या विजयाचे नानाभाऊ पटोले साहेब हे शिल्पकार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील निवडणुकीमध्ये फक्त एक जागा काँग्रेसला होती, त्यामध्ये 13 प्रचंड बहुमताने 13 खासदार आपले निवडून आले आणि निश्चितच या विजयाचे शिल्पकार आमचे नानाभाऊ पटोले साहेब आहेत आणि मोदी सरकारला खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीनं दाखवून दिलेलं आहे की बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, संविधानामध्ये बचाव या सर्व गोष्टीचा जनतेनं कौल दिलेला आहे त्यांच्या विरोधात.
काय सांगाल? आपल्याबरोबर अजून काय कार्यकर्ते आहेत? तब्बल 25 वर्षानंतर निवडणूक मशीन आहे, त्या मशीनवर पंजा हा चिन्ह होता आणि पंजा चिन्ह मशीनवर येताच पुन्हा पंजाचा जो उमेदवार होता निवडून आला, काय सांगाल?
निश्चितच या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने लोकनेते नानाभाऊ यांचे नेतृत्व लाभले आणि या नेतृत्वामुळे तळागाळातील सर्व कार्यकर्ते काँग्रेसच्या दृष्टीने कामाला लागले आणि त्याचेच फळ म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे जागा आलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने ही निवडणूक जनतेने डोक्यावर घेतलेली होती. या 10 वर्षाच्या हुकुमशाहीमुळे लोक त्रस्त झालेले होते. मग ती नोटबंदी असो, चुकीची GST असो की इलेक्ट्रल बॉन्डसारखा महाघोटाळा असो, या घोटाळ्यामध्ये चौकीदार चोर आहे हे सिद्ध झालेले होते आणि त्यामुळे नानाभाऊसारखा तळागाळातला माणूस ज्याचे प्रत्येक लहान सहान कार्यकर्त्यावर लक्ष असतं, अशा कार्यकर्त्याला नानाभाऊसारखा या महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष लाभल्यामुळे, कार्यकर्त्यामुळे प्रचंड जोश असल्यामुळे आणि जनतेच्या मनात या हुकुमशाही राजवटीच्या विरुद्ध असंतोष असल्यामुळे ही निवडणूक एका अर्थाने हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आणि मनुस्मृती विरुद्ध संविधान याची ही निवडणूक होती. आणि म्हणून ही निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडीचा जर विजय झाला असेल तर याच्यामध्ये खऱ्या अर्थानं या जनतेचं आणि या जनतेला, या काँग्रेस कार्यकर्त्यांना जे नेतृत्व लाभलं, सन्माननीय नानाभाऊ पटोले हे या विजयाचे शिल्पकार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही.
काय सांगाल, आज नानाभाऊ पटोले यांना भेटण्यासाठी इथे हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने नानाभाऊ हे लोकनेते आहेत, म्हणजे बहुजनांचे नेते आहेत. आणि जेव्हा बहुजनांचे नेते जेव्हा वरती जातात तर बहुजन लोकांना हे आपलंसे वाटते. नानाभाऊ हे आपलंसे वाटत असल्यामुळे नानाभाऊला भेटण्यासाठी लहान असो का मोठा असो भेटण्यासाठी येतात आणि त्यांना नानाभाऊला येणाऱ्या काळात खूप साऱ्या शुभेच्छा देऊन आपापल्या घरी निघून जातात.
नानाभाऊ पटोले यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी अनेक कार्यकर्ते उपस्थित झाले. काय सांगाल आपण, या ठिकाणी आपण आलात, काय सांगाल?
नानाभाऊची जे लोकप्रियता आहे त्यामुळे नानाभाऊकडे लोक येतात आणि शुभेच्छा देऊन जातात.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, आज नानाभाऊचा जन्मदिवस आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झाले.
ह्या महाराष्ट्रामध्ये खालच्या स्तराचा माणूस हा प्रांत अध्यक्ष झाला आणि खालच्या स्तराच्या माणसाची पुरी लिंक असते, प्रत्येक समाजाच्या प्रत्येक कुटुंबासोबत त्याची जोडलेला नाळ असते. म्हणून आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला भरघोस असा विजय प्राप्त झाला. ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा समजून आलेला आहे तर ह्या देशामध्ये महाविकास आघाडीची सत्ता हवी होती, पण काही कारणास्तव थोडासा कमी पडला. म्हणून आम्हाला महाराष्ट्रामध्ये याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपल्या माणसाला मुख्यमंत्रीच्या रूपात बघायचं आहे.
मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी नानाभाऊ पटोले यांचा वाढदिवस मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. हजारोच्या संख्येत या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी मोठे केक कापण्यात आले. काय सांगाल, नानाभाऊ पटोले यांना मुख्यमंत्री, भावी मुख्यमंत्री म्हणून शुभेच्छा दिल्या जातात, काय सांगाल?
नानाभाऊ हा मुख्यमंत्री जरी झाल्यानंतर खरोखरच आपल्या महाराष्ट्राचा विकास होऊ शकते. आणि नानाभाऊची हे लहर जी आता मोदी सरकारची जे लहर होती आणि लोकांच्या मनातच एकच अशी आली भावना की त्या ठिकाणी आपल्याला मोदी सरकारला एका साईडला ठेवून नानाभाऊला मुख्यमंत्री बनवणे आणि पंतप्रधान कोणीतरी नवीन बनवणे याच्यातच नाही का नानाभाऊला हेच समाधान झालेलं आहे. आणि पूर्ण ह्या ज्या सीटा जेवढ्या आहेत तेवढ्या सीटापैकी फक्त 2 सीटा बीजेपीला गेल्या, बाकीच्या पूर्ण सीटा आमच्या आलेल्या आहेत. त्यात सगळा हा श्रेय लोकांचा आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोकांचा हे जीत सगळ्या लोकांचीच आहे, आपली नाही आहे. आणि कोणत्या पक्षाचं काही हे धोरण नसल्यामुळे नानाभाऊच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देत आहे.
काय सांगाल, या ठिकाणी नानाभाऊ पटोले यांना भेटण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित झाले, काय सांगाल?
तालुक्यातील गोंदिया भंडारा जिल्ह्याचे लोकसभेचा चुनाव आताच लगेच पार पडला आणि त्या विजयाचे शिल्पकार श्री मान्य माजी भावी मुख्यमंत्री श्री नानाभाऊ पटोले यांच्या वाढदिवसानिमित्त भावी आता नवनिर्वाचित खासदार पटोले साहेब, किरसान साहेब यांच्या भेटीला लोकांचा उत्साह आणि कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा जोमात आहे की समोर गोंदिया भंडारा पूर्ण काँग्रेसमय करायचा असं लोकांना एक संकल्प निर्माण केला आणि भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि येणाऱ्या दिवसात भावी मुख्यमंत्री म्हणून बघायच्या, त्यासाठी आम्ही शुभेच्छा द्यायला आलो.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते उपस्थित झाले. नानाभाऊ पटोले यांना शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत. भावी मुख्यमंत्री म्हणून शुभेच्छा दिले जात आहेत. त्यांचे बॅनर सुद्धा बाहेर लावलेले आहेत. समोर पाहण्यात येईल की या राज्याचा भावी मुख्यमंत्री कोण होतोय आणि देशामध्ये सत्ता काँग्रेसची का भाजपची बसणार हे पाहण्यासारखे असेल. पाहत रहा Maharashtra Kesari news, Gondia, Bhandara.